बाबूराव, अय बाब्या,
बोला. बोला की सरपंच.
अरे काय म्हणतो बाबा, आजकाल लय दांडा मारायला लागलाय तू, भानगड काय?
अहो घरी सरपंच, हे आपलं घरची काम म्हणून घेतो अधून मधून सुट्टी.
ठीक आहे, पण मला एक सांग, लग्नाचं काय बाबा? हा 30 वर्षाचा टोणगा झालाय तू आणि अजून तुझं लग्न नाही, आणि गावकऱ्यांना काय बोलतो रे तू? सरपंच काय माझ्याकडे लक्षच देत नाही, लका मला काय गोडा लावाय निघाला काय तू?
काय काय कोण बोला असं, कोण बोला? अहो सरपंच, ह्या फक्त बोलायच्या गोष्टी असत्यात, नाहीतर लोकांना काय वाटतो पोरग लय चालू आहे का काय. ह्या फक्त बोलायच्या गोष्टी असत्यात. तुम्हाला खरं सांगू का, तसं बघितलं तर आपण काय कमी नाही. काय लय पुरीत माग माझ्या हो, 3-4 पुरी तर नुसत्या रडत्यात, बाबू माझ्यासोबत लग्न कर लग्न कर. काय पोरीना कुठं तोटा आलाय तवा?
हा तेजा आईला झाला का कुठं ना?
का काय झालं?
तुला पोरगी बघितली होती मी.
पोरगी बघितली होती?
पण काय तुला काय तोटा नाही म्हणलं, जाऊ दे.
अहो सरपंच ऐका.
नाही, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, काय तुला तोटा नाही म्हणलं आता काय हरकत आहे, जाऊ दे, बघतो आता मी दुसऱ्याला.
अहो सरपंच ऐका तर. अहो ऐका सरपंच, अहो ऐका तर एकदा.
पण बाब्या पोरगी एकदम झकास बघ, अगदी स्वर्गाची अप्सराच.
हा हा.
<laughs> पण जाऊ दे, तू नाही म्हणतोय तर मग कायला म्हणावं घेऊ.
हे बघा पाहुणं, तुम्ही अजिबात काळजी करू नका बघा, वाडा एकच नंबर आहे बघा. हा हे बघा, शो बघा वाडा. हा कसा आहे वाडा, कसा आहे कसा आहे कसा आहे? एक नंबर वाडा आहे बघा.
आयला वाडा बाकी एक नंबर आहे बर का.
होय होय पाहुणं, एक नंबर काम केलं बघा तुम्ही. वाडा मात्र वाडा आहे.
ह्या बघा पाहुणं, आत गेलं की ह्या अंगाला दोन खोल्या आणि ह्या अंगाला दोन खोल्या, एक नंबर वाडा आहे बघा. हा कसा आहे?
आयला ही कोण आहे?
कोणती वेळ ती मालक आहेत वाड्याच. आणि ह्या बघा, आत गेल्यावर काय व्यवहाराचं बोलू नका, आपण व्यवहाराचं बाहेर गेल्यावर बोलू, त्यांच्यापाशी काय बोलायचं नाही. हा कसं असतं पाहुणं, मोकार चर्चा होती हो नुसती, माणसं नाव ठेवत्यात.
हा तेवढा आहे बघा.
हा त्यामुळं व्यवहाराचं बाहेर गेल्यावर बोलू.
पण मी काय म्हणतो, एवढा चांगला वाडा हा माणूस काय ऐकतोय?
अहो पाहुणे, कर्ज हो, बेमाप कर्ज आहे माणसाच्या डोक्यावर, मग काय करणार? हा त्यामुळं की नाही ह्यो व्यवहार आहे की नाही व्यवहार, ह्यो गपचूप करायचा आहे बघा.
परिस्थिती लय वाईट बर का पाहुणं पण.
हा मग काय तर, अहो परिस्थिती लय वाईट आहे. थांबा जरा, मी हाक मारतो. सरपंच.
हो सरपंच ऐका तरी. अहो
ए बाबा, ते तुला तोटा नाही म्हटलं मी काय करू बाबा?
अहो ऐका तरी सरपंच.
दुसरं मायला साख्या, अय साख्या, अरे इकडे काय करतो तू?
अहो, ती सकाळी बोललेली ते व्यवहाराचं करून टाकतो म्हटलं.
हा हा, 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 करून टाक, करून टाक, करून टाक, कर व्यवहार करून टाक, तेवढंच रान मोकळं होऊन जाईल. मा उद्या म्हणलं तरी करून टाक.
बर, उद्या पाठवून देतो मग.
हा हा, घे बोलून घे, तू तू तपलं बोलून घे.
बघा बघा, एवढा विश्वास आहे आपल्या माणसाचा.
हो, पण ते रान मोकळं होईल म्हणजे काय समजलं नाही मला.
अहो, रान मोकळं होईल म्हणजे कर्जात मोकळं होईल असं म्हणणं आहे त्यांचं. हा बर, चला, ते आपलं व्यवहाराचं मिटवून घेऊ, चला.
चला.
चल.
यावरच तिकडं करू.
चला.
<laughs> हा.
सरपंच, काय भानगडी, कोण लोक सख्या बरोबर?
बाब्या, आपल्या रानात तो कडबा पडलेला ना, आपल्या कडब्याची पेंड पडलेली आहेत ना, त्यासाठी त्या सगळ्याला गिरायक बघायला सांगितलं होतं. आला असेल एखादा गिरायक घेऊन, तीच माणसं आहेत ती, बाकी कोण नाही.
नीट बघा बरं का, नाही तर काय भानगड लागायची बोलतीस माग.
नाही, कसं आहे, तसं ते हुशार आहे, पण कधी कधी ते बेन बावचाळ्यागत करत. हा, बाकी काय नाही.